नमस्कार, मी सौ चपराक प्रकाशनने प्रकाशित केलेल्या प्राध्यापक दिलीप फडके यांच्या पुस्तकानुभव या महत्त्वपूर्ण ग्रंथातील सर दिनकरराव राजवाडे मशीरखास मुंतजीम बहादूर यांचे चरित्र या प्रकरणाचे मी वाचन करीत आहे. 1830 ते 1910 या कालखंडातील मराठी पुस्तके समजून घेण्यासाठी हे संग्राह्य पुस्तक नक्की मागवा. 1830 ते 1910 या काळात प्रसिद्ध झालेल्या काही निवडक मराठी पुस्तकांचे परीक्षण. या प्रकरणाचे नाव आहे सर दिनकरराव राजवाडे मशीरखास मुंतजीम बहादूर यांचे चरित्र. 1857च्या स्वातंत्र्ययुद्धाचा इतिहास मोठा विलक्षण आहे. एका बाजूला इंग्रजांना भारतातून हाकलून लावायचे ह्या उद्देशाने लढणारे योद्धे, तर दुसऱ्या बाजूला इंग्रज अशी ही लढाई होती. पण त्यावेळी इंग्रज एकटे नव्हते, त्यांच्याबरोबर होते भारतातलेच काही बलवान सत्ताधीश. त्यात महत्त्वाचे होते ते ग्वाल्हेरकर शिंदे. एकतर शिंदे बंडवाल्यांच्याच प्रदेशातले. झाशी आणि ग्वाल्हेर याच्यात भौगोलिक अंतर फारसे नाही. दुसरे म्हणजे बहुतेक सगळे बिनीचे बंडवाले, मूळचे मराठी. शिंदे ही मूळचे मराठीच. त्या काळी शिंद्यांचे सिंधिया झालेले नव्हते. एवढी साम्यस्थळे असूनही शिंदे बंडवाल्यांच्या बाजूने उभे न राहता इंग्रजांच्या बाजूने उभे राहिले, ते मुख्यत्वे त्यांच्या दिवाणांच्या विचारांमुळे. सर दिनकरराव राजवाडे हे त्या काळातले शिंदे सरकारचे दिवाण. त्यांनी बंडवाल्यांना उघड विरोध केला होता व तो निर्णायक ठरला होता. त्या राजवाड्यांचे चरित्र म्हणूनच महत्त्वाचे, म्हणूनच ते वाचनीय ठरावे. 1897 साली प्रकाशित झालेल्या ह्या पुस्तकाचे लेखक आहेत विनायक कोंडदेव ओक. त्यांनी लिहिलेल्या निर्णयसागर छापखान्यांचे मालक असणाऱ्या जावजी दादाजी चौधरी ह्यांच्या चरित्राचाही परिचय आपण ह्यापूर्वी करून घेतलेला आहे. विनायक कोंडदेव ओक हे त्या काळातले एक व्यासंगी लेखक होते. ओकांनी अनेक पुस्तकांचे लेखन केले आहे. शालेय विद्यार्थ्यांसाठी ग्रंथमाला किंवा बालसंस्कारमाला यासारखी अनेक पुस्तके त्यांच्या नावे आहेत. ओकांनी जावजी शेठच्या चरित्राप्रमाणेच हे चरित्र सुद्धा अगदी सरळ आणि सरधोपट पद्धतीने लिहिलेले आहे. राजवाडे यांचे चरित्र सुद्धा निर्णयसागर छापखान्यातच छापलेले आहे. सर दिनकरराव हे 19व्या शतकातील भारतामधले एक महत्त्वाचे आणि कर्तबगार व्यक्तिमत्व. काही जणांचे पराकोटीचे प्रेम लाभलेले तर काही जणांकडून पराकोटीचा द्वेष आणि संताप व्यक्त झालेले.
ग्वाल्हेरकर शिंदे सरकार किंवा इंग्रजांनी त्यांना त्यांच्या कर्तबगारीबद्दल गौरवले, तर दामोदर हरी चाफेकरांसारख्या क्रांतिकारकांनी त्यांच्याबद्दल संताप व्यक्त केला होता. ग्वाल्हेरच्या दिवाण सर दिनकररावांबद्दल विचार करावा तर संतापाने रक्त उकळायला येते. नुकतेच ते वारले, त्यामुळे त्यांचा सूड घेता येऊ शकला नाही याचे दुःख होते आहे. या शब्दात चाफेकरांनी आपला संताप आपल्या या जबानीत व्यक्त केला होता. त्यामुळेच राजवाडे हे व्यक्तित्व समजणे आवश्यक वाटू लागले. ओकांनी लिहिलेले राजवाड्यांचे चरित्र तसे अगदी बाळबोध अंगाने जाणारे आहे. त्यात एकूण 14 प्रकरणे आहेत. त्यात राजवाडे कुळाची पूर्वपीठिका, दिनकररावांचा जन्म, बालपण, शिक्षण, शिंदे सरकारच्या वंशाची हकीकत, शिंदे सरकारमध्ये दिवाण पदावर दिनकररावांची नियुक्ती व त्या पदावरचे त्यांचे ठळक कार्य, त्यांनी घालून दिलेल्या प्रशासकीय व्यवस्था आणि सुधारणा, रिवा, धौलपूर, देवास ह्या संस्थानांमध्ये त्यांनी केलेले कार्य, वेळोवेळी त्यांना मिळालेले मानसन्मान, त्यांची मते, त्यांचे अखेरचे दिवस, त्यांच्या समकालीन मान्यवरांनी व नियतकालिकांनी त्यांच्याबद्दलची व्यक्त केलेली मते यासारखी माहिती दिली आहे. पण त्या सर्वांमध्ये महत्त्वाची ठरणारी प्रकरणे आहेत ती शिपायांच्या बंडाबद्दलची, तसेच बडोद्याच्या संस्थानिकांवर तिथल्या इंग्रज अधिकाऱ्यावर विषप्रयोग केल्याचा आरोप झाला होता त्याबद्दलची माहिती. ह्यावरून असे लक्षात येते की रावराजे दिनकरराव हे एक सुसंस्कृत व्यक्तिमत्व होते. अतिशय निस्पृह, निर्लोभी वृत्ती, धर्मपरायण, पण तरीही परधर्मीयांविषयी सहिष्णू असणारे, निरंतर सत्यतेचा गुण असणारे, दयाळू, दानशूर असे कितीतरी व्यक्तिगत गुण त्यांच्या व्यक्तिमत्वात होते असे ओक सांगतात. राजवाडे हे एक उत्तम प्रशासक होते हे त्यांनी केलेल्या अनेक सुधारणांवरून व घालून दिलेल्या प्रशासकीय नियम व पद्धतींवरून लक्षात येते. आजच्या काळातल्या पंतप्रधानांसारख्या ग्वाल्हेरचे दिवाण ह्या पदावर असताना राजवाड्यांनी विविध विषयांवरचे अनेक निर्णय घेतले. त्यात महसूल, कायदा व सुव्यवस्था, शेती, शिक्षण, आरोग्य यासारख्या राज्यकारभारामधल्या अनेक विषयांवरच्या प्रशासकीय सुधारणा त्यांनी केल्या होत्या. त्यामुळे प्रशासक या नात्याने राजवाडे श्रेष्ठ होते हे निश्चित. बडोदा प्रकरण हे इंग्रज आमदानीमधील संस्थानी राजकारण कसे चालायचे याचे उत्तम उदाहरण ठरावे. 9 नोव्हेंबर 1874ला बडोद्याचे इंग्रज रेसिडेंट कर्नल फेर यांनी सकाळी फिरून आल्यावर नेहमीप्रमाणे सरबत घेतले. ते सरबत घेतल्यावर त्यांना मळमळायला लागले. त्यांनी ते सरबत फेकून दिले, पण पेल्यात जे सरबत शिल्लक राहिलेले होते त्याचे पृथक्करण केले गेले आणि त्यावरून त्यांना विषप्रयोग झाला असावा अशी शंका वर्तवली गेली. मग ह्या घटनेची रीतसर चौकशी करण्यासाठी एक समिती नियुक्त केली गेली.
त्यात इतरांबरोबरच जयाजीराव शिंदे व राजवाडे हे दोघेही होते. त्यावेळचे बडोदा नरेश मल्हारराव हे चौकशीच्या काळात संशयाच्या घेऱ्यात राहिले होते. राजवाड्यांनी त्यांच्या बाजूने आपले मत नोंदवले व कदाचित त्यामुळे मल्हाररावांवर आरोप शाबित होऊ शकला नाही. पण त्यानंतर इंग्रज राज्यकर्त्यांनी दुसरी कारणे दाखवून त्यांना पदच्युत केले व सयाजीरावांना दत्तक घेतले गेले. या काळात राजवाड्यांची भूमिका इंग्रजांना दुखावणार नाही पण हिंदुस्थानी राज्यकर्त्यांना नाराजही करणार नाही अशी राहिली असे दिसते आहे. राजवाड्यांच्या चरित्रातला सर्वात महत्त्वाचा अध्याय ठरावा तो 1857च्या लढ्याचा. मुळात हा लढा का झाला याबद्दलच्या संकल्पनेपासूनच जनतेमधील बहुसंख्यांना वाटणारी कारणे व ओकांनी लिहिलेली व राजवाड्यांना वाटत असणारी कारणे यात फरक आहे. त्यांच्या मते हिंदुस्थानामधली स्वराज्य नष्ट होऊन त्यांच्या जागी इंग्रजी अंमल बसला. जुनी राज्यकुले दरिद्रावस्थेस आली. इनामे व वतने खालसा झाली. सारा वसुलीसाठी वतने जमीन मालकांकडून काढून घेण्यास सुरुवात झाली. सरकारचे कोणी केवढेही काम केले तरी कोणी शाबास म्हणेना. इंग्रजी दिवाणी न्यायपद्धती लोकांना आवडेनाशी झाली. अशी काही कारणे या उठावाच्या मागे होती. संस्थानिक हयात असताना त्याला मिळणारे वर्षासन त्याच्या पश्चात त्याच्या वारसाला मिळेनासे झाले. खुद्द पेशव्यांनाही हा अनुभव आला. दुसऱ्या बाजीरावांच्या पश्चात नानासाहेबांस पेन्शन द्यायला कंपनी सरकार तयार होईना. त्यातून जमीनदार, संस्थानिक, शेतकरी हा सगळा वर्ग कंपनी सरकारच्या विरोधात गेला. त्यामुळे हा उठाव झाला. 1857चा लढा हे पहिले स्वातंत्र्ययुद्ध होते हे मत पुढच्या काळात स्वातंत्र्यवीर सावरकरांनी मांडले आणि नंतरच्या काळात ते खूपच लोकप्रिय झाले. पण त्या लढ्याकडे पाहण्याचा दुसरा दृष्टिकोनही सतत पुढे येत राहिलेला आहे. योगायोगाचा भाग असा की ह्या लढ्यात इंग्रजांच्या बाजूने जसे ग्वाल्हेरचे शिंदे होते तसेच शीखही इंग्रजांच्या बाजूने लढले होते. दिल्लीतल्या बंडवाल्यांचा पाडाव शीख आणि नेपाळी गुरखा यांच्या लष्करी दलाच्या मदतीने केला गेला. शिंदे सरकारांनी या उठावात सहभागी होण्याचे आवाहन करण्यासाठी दस्तूर खुद्द तात्या टोपे ग्वाल्हेरला येऊन गेलेले होते. दिनकररावांच्या सल्ल्यानुसार शिंदे या लढ्यापासून दूर राहिले. ओक ह्या लढ्याचे वर्णन करताना सांगतात, त्या बंडाच्या योगाने हिंदुस्थानातल्या राज्यव्यवस्थेचे सगळे पारडे फिरण्याची वेळ आली होती. 100 वर्षेपर्यंत खपून आणि शेकडो माणसांचे प्राण खर्ची घालून जी राज्याची इमारत मोठ्या मोठ्या पराक्रमी इंग्लिश लोकांनी बांधली आहे ती इतकी डळमळू लागली होती की आता जमीनदोस्त होते की काय अशी भीती वाटू लागली होती.
अशा अडचणीच्या प्रसंगी दिनकररावांनी आपल्या संस्थानाच्या राजाला ह्या बंडापासून वाचवले होते. असा आणीबाणीचा प्रसंग 100-200 वर्षामध्ये दुसऱ्या कोणाही दिवाणावर आलेला नव्हता असे ओक सांगतात. स्वतः दिनकररावांनी या बाबतीत काही लिहून ठेवले असते तर त्यांचे मत लोकांना समजले असते, पण ते घडले नाही. दिनकररावांच्या ह्या धोरणामुळे शिंदे वाचले. उलट शिंदे बंडवाल्यांना अनुकूल झाले असते तर कदाचित सगळ्या हिंदुस्थानची दिवाणगिरीची संधी त्यांना मिळाली असती, पण ते घडले नाही. ह्या काळात काही दिवस शिंदे सरकार आणि दिनकरराव यांना आग्र्याला स्थलांतरित व्हावे लागले होते. शिंदे बंडवाल्यांना मिळाले नाहीत याचे महत्त्व इंग्रजांनी देखील स्वीकारले होते. ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत असणाऱ्या दिनकरराव राजवाड्यांना या काळात खूपच महत्त्व आलेले होते. म्हणूनच काही जण त्यांना खलनायक मानित होते, तर काही जण त्यांच्या कार्याचे महत्त्व स्वीकारत होते. आज इतक्या वर्षांनी तात्या टोप्यांचे किंवा बहादूर शाह जफरचे वारसदार दारिद्र्यात खितपत पडलेले दिसतात, तर शिंद्यांचे वारसदार स्वातंत्र्यानंतर 60 वर्षानंतरही सत्तेची ऊब उपभोगताना पाहिले की राजवाड्यांचे काम चुकीचे की बरोबर याबद्दल मनात विचारांचे काहूर निर्माण होते. कदाचित ओकांचे पुस्तकही ह्या गुंतागुंतीच्या प्रश्नाची उकल करू शकणार नाही. ग्रंथसंदर्भ श्री अरविंद जोशी, ठाणे यांच्या संग्रहातून.